तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात पोहोचले आहेत. दीक्षाभूमीला ते भेट दिलेली आहे त्यांनी. त्यांच्याबरोबर आता सध्या Devendra Fadnavis सुद्धा उपस्थित आहेत, नितीन गडकरी सुद्धा इथे उपस्थित आहेत. आणि आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा तितकाच महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी ते भेटीगाठी देताना दिसतायत. त्यांच्यासोबत स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित आहेत. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा उपस्थित आहेत. त्याच आधी त्यांनी हेडगेवार यांना स्मरण केलं, त्यांचं नमन केलं आणि त्यानंतर ते दीक्षाभूमीला पोहोचलेले आहेत. तर ही लाईव्ह दृश्य आपण Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. त्याचबरोबर दीक्षाभूमीवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही दृश्य थेट Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर आपण पाहतोय. 15,000 कार्यकर्त्यांनी स्वागतासाठी त्यांच्या उपस्थिती दर्शवलेली आहे. 5,000 पोलीस त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्यानिमित्त नागपूरमध्ये सुद्धा आता जल्लोष पाहायला मिळतोय, उत्साह पाहण्यास मिळतोय आणि त्याचबरोबर पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये गेले काही दिवस घडामोडी घडताना दिसतायत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्यावरून टीका टिप्पणी ही विरोधकांकडून करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, दीक्षाभूमी परिसरात आता सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचलेले आहेत, त्यानंतरचा त्यांचा दौरा कशा प्रकारे असेल? हितेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक अडचणीमुळे हितेश यांचा संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र आपण पाहतोय ही थेट दृश्य जिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचलेले आहेत दीक्षाभूमीवरून ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis असो, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असो, त्यांच्यासोबत उपस्थित आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, दीक्षाभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचलेले आहेत, यानंतरचा त्यांचा दौरा कशा प्रकारे असेल?
नक्कीच बघितलं गेलं तर सध्या आत्ता दीक्षाभूमीला पोहोचले आहेत आणि तिथे जे आहे दीक्षाभूमीला अभिवादन केलेलं आहे आणि तिथून जे आहे आता तिथे त्यांनी अभिप्राय देखील नोंदवलेला आहे आणि त्यानंतर आता जे आहे माधव नेत्रालय तिकडे जे आहे रवाना होतील. तिकडे देखील त्या माधव नेत्रालयाच्या विस्तारीकरणाच्या इमारतीचं जे आहे ते उद्घाटन जे आहे ते देखील होणार आहे आणि त्याच पद्धतीने तिथे जे आहे त्यांचं भाषण देखील जे आहे ते नियोजित करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आता काय बोलतील याकडे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. संपूर्ण देशाचं लक्ष आता सध्या या भाषणाकडे असणार आहे आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर मोहन भागवत असतील आणि त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, हे देखील दोघंही एका व्यासपीठावर येताना आपण पाहणार आहोत. प्रज्ञा,
जी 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 हितेश, पाहायला गेलं तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज दिसतंय, कारण नागपुरात आलेले आहेत, गुढीपाडवा आहे आणि हा गुढीपाडवा सण हिंदूंसाठी तितकाच महत्त्वाचा आहे, कारण हिंदूंच्या नववर्षातला हा पहिला दिवस. त्यामुळे आता मोदी काय बोलणार हे लक्षात घेण्यासारखंच आहे. मात्र सध्या वेगवेगळ्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचतायत आणि त्यांच्यासोबत नितीन गडकरी असो, मुख्यमंत्री Devendra Fadnavis असो, हे स्वतः त्यांच्यासोबत उपस्थित आहेत.
नक्कीच प्रज्ञा, आजचा जो दिवस आहे हा गुढीपाडव्याचा दिवस आहे. आज हिंदू नववर्ष जो आहे आजपासून प्रारंभ होत असताना पाहतो आहोत. त्याच पद्धतीने संपूर्ण नागपूर जे आहे हे पूर्ण भगवामय झाल्याचं आपण बघितले, दृश्यांमध्ये बघितलेलं आहे. सकाळीच एक शोभायात्रा देखील इथे निघालेली आहे, त्यामध्ये देखील नागरिकांचा जो आहे उत्साह पाहायला मिळालेला आहे आणि सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे आगमन आहे नागपूरमध्ये त्याचा उत्साह जो आहे अशा पद्धतीने नागपूरमध्ये जो उत्साहाचं वातावरण सध्या आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूरचे जे नागरिक असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्यातला जो उत्साह आहे तो देखील आपण बघितलेला आहे. या अनुषंगाने आजच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात येत आहे, त्याकरिता जो उत्साह आहे तो अत्यंत जो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आता जे नियोजित कार्यक्रम ठरवण्यात आलेले आहेत त्या टप्प्याटप्प्याने जे कार्यक्रम पार पडतात आपण पाहतो आहोत, त्याच पद्धतीने नागपूरमधलं जे वातावरण आहे ते पूर्ण उत्साहदायक जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
आता दीक्षाभूमीमधनं पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते निघणार आहेत आणि पुढच्या कार्यक्रमाच्या स्थळी जे आहे ते देखील तिथे उपस्थिती लावताना आपण पाहतो आहोत.
जी जी धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर दीक्षाभूमी परिसरातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची थेट दृश्य आपण Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर पाहतोय. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी आता वेगवेगळ्या ठिकाणी भेट देतील, भूमिपूजन करतील आणि त्यांच्या उपस्थितीत.